नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राच्या अशा एका पैलूवर बोलणार आहोत ज्याच्या प्रत्येक धाग्यात कला, परंपरा आणि कहाण्या विणलेल्या आहेत. विषय आहे महाराष्ट्राची साडी परंपरा आणि अर्थातच आजच्या काळात त्यातून निर्माण होणाऱ्या व्यवसायाच्या संधी. आपल्याकडे जे स्रोत आहेत ते पैठणीच्या राजशाही ताटापासून ते म्हणजे इलकलच्या कलाकुसरीपर्यंत आपल्याला घेऊन जातात. पण त्याही पलीकडे हे स्रोत Pratyush udyog samuhसारखी उदाहरणं पण देतात की ही परंपरा एका व्यावसायिक संधीत कशी बदलतीये. तर आजच्या चर्चेचा उद्देश हाच आहे की साडी म्हणजे फक्त एक वस्त्र नाही, ती महाराष्ट्राची ओळख, संस्कृती आणि विशेषतः महिलांच्या सक्षमीकरणाचे एक मोठं साधन कशी बनलीय हे समजून घेणं.
नक्कीच. कारण साडीचं महत्त्व आहे ना, ते फक्त तिच्या दिसण्यापुरतं नाहीये. ते खूप भावनिक आणि सांस्कृतिक आहे. साडी म्हणजे फक्त कापड नाही, ती एक भावना आहे. स्रोतांमधला एक उल्लेख खूप सुंदर आहे की आईकडून मुलीकडे किंवा सासूकडून सुनेकडे जेव्हा साडी दिली जाते, तेव्हा फक्त वस्त्र नाही जात. या प्रत्येकीचं स्थान आठवणींमध्ये खूपच खास असतं.
अगदी खरं आहे. आणि ह्याच परंपरेत किती विविधता आहे. चला, ह्या विविध प्रकारांचा आढावा घेऊया आणि सुरुवात अर्थातच साड्यांच्या राणीने म्हणजेच पैठणीने करूया. पण तिला राणी का म्हणतात? केवळ ती महाग असते म्हणून?
नाही नाही, हे त्यापेक्षा खूपच खोल आहे. पैठणीला राणी म्हणतात ते फक्त तिच्या शुद्ध रेशीम आणि सोन्या चांदीच्या जरीमुळे नाही.
अच्छा.
तिची खरी खासियत आहे तिच्या टॅपेस्ट्री विणकामात. यामुळे काय होतं की साडीवरचं डिझाईन दोन्ही बाजूंनी जवळपास सारखंच दिसतं, जे इतर साड्यांमध्ये सहसा आढळत नाही.
अरे वा!
आणि ही एक अत्यंत गुंतागुंतीची आणि खरं सांगायचं तर वेळखाऊ कला आहे. पदरावरचे ते मोर, पोपट किंवा कमळ ते विणल्यासारखे वाटत नाहीत.
मग?
जणू काही कॅनव्हासवर रंगवले आहेत असे दिसतात.
पेशव्यांच्या आश्रयाचा पण उल्लेख आहे, त्याचा काय संबंध इथे?
बरोबर. ह्याच कलाकुसरीमुळे आणि पेशव्यांनी दिलेल्या आश्रयामुळे पैठणीला तो मान मिळाला. ती फक्त महाराष्ट्रातच नाही तर जगभरात भारतीय कलेचा एक उत्कृष्ट नमुना मानली जाते.
त्यामुळे ती एक ठेवा बनते.
अगदी, एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जाणारा ठेवा.
पैठणीचा हा राजेशाही थाट खरंच खूप खास आहे. पण एक प्रश्न पडतो मला. हे झालं खास समारंभांसाठी, पण जिथे अधिक चपळाई लागते रोजच्या जगण्यात किंवा जिथे एक वेगळा दरारा लागतो, तिथे कोणती साडी वापरली जात असेल? आणि इथेच नऊवारीचा विचार मनात येतो ना का?
अगदी योग्य मुद्दा. नऊवारी म्हणजे परंपरा आणि आत्मविश्वास यांचं एक अनोखं मिश्रण आहे. तिची रचनाच मुळात अधिक हालचाल आणि स्वातंत्र्य देण्यासाठी झाली होती.
इतिहासात सुद्धा. बरोबर.
हो, इतिहासात डोकावलं तर मराठा साम्राज्यातील स्त्रिया घोड्यावर बसताना किंवा प्रसंगी लढाईत ती सहज वापरू शकायच्या. आणि आजच्या काळात तिने पुन्हा एकदा फॅशनच्या जगात स्वतःचं स्थान निर्माण केले.
पारंपरिक कार्यक्रमांपासून ते अगदी पार्टी लुकसाठी तिला पसंती दिली जाते.
आणि तिच्यासोबत येणारे दागिने, ते तर त्या लुकला एका वेगळ्याच उंचीवर नेतात. म्हणजे नथ आणि ठुशीशिवाय नऊवारीचा विचारच करता येत नाही.
बरोबर. ते दागिने तिच्या बाणेदारपणाला अधिक खुलवतात. नऊवारी परिधान करणारी स्त्री अधिकच आत्मविश्वासाने वावरते. ती फक्त सुंदर दिसत नाही.
ती शक्तिशाली वाटते.
अगदी शक्तिशाली वाटते.
शक्तिशाली हा शब्द महत्वाचा आहे. आणि आता तरुणाईबद्दल बोलूया. त्यांच्यात कटपदर साडीची एक वेगळीच क्रेज दिसते. सोशल मीडियावर तर म्हणजे अक्षरशः व्हायरल होतात फोटो आणि व्हिडिओ. यामागे काय कारण असावं?
काय आहे ना, कटपदर साडीची रचनाच आजच्या पिढीला आकर्षित करणारी आहे. कटपदर म्हणजे त्या नावातच तिचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे पदर वेगळा असतो.
हो, तिचा पदर वेगळ्या रंगाचा किंवा डिझाईनचा असतो आणि बॉर्डर खूप हेवी आणि आकर्षक असते. आणि हा जो कॉन्ट्रास्ट आहे ना, तो कॅमेऱ्यात खूप छान दिसतो. त्यामुळे पार्टी, फंक्शन्स आणि विशेषतः फोटोशूटसाठी ही साडी खूप लोकप्रिय आहे.
म्हणजे पारंपरिक पण ट्रेंडी.
एकदम.
म्हणजे पैठणी, नऊवारी आणि कटपदर या प्रत्येकीची एक स्वतःची ओळख आहे. पण या प्रसिद्ध प्रकारांपलीकडेही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अनेक प्रादेशिक खजिने आहेत, जसं की कोल्हापुरी सिल्क, इलकल, सोलापुरी साड्या. यांच्यात काय वेगळेपण आहे?
यातला प्रत्येक प्रकार त्या त्या प्रदेशाची ओळख जपतो. कोल्हापुरी सिल्क ती तिच्या राजशाही लुकसाठी आणि टिकाऊपणासाठी ओळखली जाते. तिची बॉर्डर जाड असते आणि रेशीम अतिशय मजबूत असतं.
म्हणजे ही साडी रोजच्या वापरासाठी नाही, तर खास प्रसंगांसाठी जपून ठेवली जाणारी साडी म्हणता येईल का? एक प्रकारची इन्व्हेस्टमेंट पीस.
अगदी बरोबर. आणि याच्या जवळपास विरुद्ध स्वभावाची आहे सोलापुरी साडी. तिची खासियत तिच्या आरामदायीपणात आहे. ती वजनाला हलकी आणि नेसायला अतिशय सुटसुटीत असते.
त्यामुळे घरातले छोटे कार्यक्रम, हळदी कुंकू हो, अगदी.
किंवा रोजच्या वापरासाठी. त्यासाठी ती उत्तम आहे.
म्हणजे एका बाजूला राजेशाही थाट आणि दुसऱ्या बाजूला रोजचा आराम. मग या दोन्हींच्या मध्ये बसणारी, जी साधी पण आकर्षक असेल, अशी कोणती साडी आहे? इथेच इलकलचा उल्लेख येतो का?
परफेक्ट. इलकल साडी ही तशी कर्नाटक सीमेजवळच्या भागातून येते, पण महाराष्ट्रात खूप लोकप्रिय आहे. ती साधी पण अतिशय आकर्षक, म्हणजे एलिगंट दिसते. पण तिची खरी ओळख तिच्या टोपेपदर आणि कोंडी टेक्निकमध्ये आहे.
कोंडी टेक्निक, ते काय आहे?
कोंडी म्हणजे जिथे साडीची बॉडी आणि पदर हे दोन वेगळ्या धाग्यांनी एकमेकात गुंतवून जोडले जातात. आणि असं म्हणतात की ही गाठ इतकी पक्की असते की साडी फाटली तरीही जोडणी तुटत नाही.
खरंच? हे तर अविश्वसनीय आहे. ही माहिती या साडीकडे बघण्याचा दृष्टिकोनच बदलते. म्हणजे ती फक्त कमी बजेटचा पर्याय नाही, तर तिच्यात एक अनोखं तंत्रज्ञान आणि कला दडलेली आहे.
नक्कीच. याशिवाय कॉटन साड्या आहेत, ज्या ऑफिस वेअरसाठी उत्तम आहेत. तर डिझायनर सिल्क साड्या पारंपरिकतेला आधुनिकतेचा स्पर्श देतात. आणि सणासुदीसाठी खास फेस्टिवल आणि वेडिंग कलेक्शन तर आहेतच.
म्हणजे प्रत्येक प्रसंगासाठी आणि प्रत्येक बजेटसाठी महाराष्ट्राच्या परंपरेत एक साडी उपलब्ध आहे.
हे खूपच व्यापक आहे. पण याचा अर्थ असा होतो का की प्रत्येक स्त्रीसाठी तिच्या कपाटात अक्षरशः प्रत्येक प्रसंगासाठी वेगळी साडी हवी, की काही साड्या अधिक वर्सेटाईल असू शकतात?
हा खूप चांगला प्रश्न आहे. पण खरं सांगायचं तर साडी कितीही सुंदर असली तरी योग्य ब्लाऊज आणि दागिन्यांशिवाय तिचा लुक अपूर्णच राहतो. आणि इथे स्त्रिया त्यांची क्रिएटिव्हिटी वापरतात.
मग आपल्या स्रोतांमध्ये याबद्दल काही इंटरेस्टिंग सापडलं का? म्हणजे हे योग्य संयोजन कसं साधायचं?
हो, यात दोन सोपे नियम सांगितले आहेत. पहिला नियम, जर तुमची साडी खूप भरजरी किंवा हेवी असेल तर तिच्यासोबत साधा ब्लाऊज घाला. यामुळे लक्ष साडीच्या कलाकुसरीवर केंद्रित राहतं. याउलट जर साडी साधी असेल तर तिच्यासोबत डिझायनर किंवा हेवी वर्क केलेला ब्लाऊज घालून तुम्ही संपूर्ण लुकला एक वेगळीच उंची देऊ शकता.
आणि दागिन्यांचंही असंच काहीतरी गणित असणार, बरोबर?
अगदी. दुसरा नियम तोच आहे. साडीच्या प्रकारानुसार दागिने निवडा. जसं पैठणीवर पारंपरिक चोकर किंवा कोल्हापुरी साज खुलून दिसतो. नऊवारीवर हो, ते अनिवार्य आहे.
नथ आणि ठुशी.
हे योग्य संयोजन साधलं की एक परफेक्ट पार्टी लुक तयार होतो आणि तो आत्मविश्वास आपोआप येतो.
म्हणजे साडी निवडण्यापासून ते तिला सजवण्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावर एक विचार आहे, एक कला आहे. आता या परंपरेला आपण व्यवसायाशी जोडूया. इतकी विविधता आणि प्रत्येक प्रकाराला असलेली मागणी बघता हा एक मोठा आर्थिक स्रोत असणार, यात शंका नाही.
प्रचंड मोठा. बाजाराचं विश्लेषण केलं तर असं दिसतं की या साड्यांना केवळ महाराष्ट्रातच नाही तर देशभरात आणि परदेशातही वर्षभर मागणी असते.
हो, सणवार तर कायमच असतात.
लग्न, सण, समारंभ हे आपल्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहेत आणि त्यामुळे साड्यांची मागणी कधीच कमी होत नाही. ही एक एव्हरग्रीन इंडस्ट्री आहे.
आणि याच मागणीला व्यवसायाच्या संधीत बदलण्यासाठी Pratyush udyog samuh सारखे प्लॅटफॉर्म पुढे येत आहेत, असं आपल्या स्रोतांमध्ये म्हटलं आहे. त्यांचं मॉडेल नेमकं कसं काम करतं?
त्यांचं मॉडेल हे आजच्या डिजिटल युगाला धरून आहे आणि अनेकांना, विशेषतः महिलांना सहज व्यवसाय सुरू करण्याची संधी देतं. सुरुवात अगदी कमी गुंतवणुकीत घरबसल्या होम शॉपी सुरू करण्यापासून करता येते.
ऑनलाईन?
हो, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम आणि फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून साड्यांची ऑनलाईन विक्री करणं आता शक्य झालं आहे. त्यामुळे सुरुवातीला मोठा स्टॉक ठेवण्याची आणि दुकान घेण्याची गरज भासत नाही.
म्हणजे जोखीम कमी आहे. पण ही तर झाली सुरुवात. जर व्यवसाय वाढला तर?
व्यवसाय वाढल्यावर आणि अनुभव आल्यावर याच प्लॅटफॉर्मच्या मदतीने स्वतःचं मेगा साडी स्टोअर उघडून स्वतःची ओळख निर्माण करण्याची संधी मिळते.
वा.
म्हणजे अगदी छोट्या होम शॉपीपासून ते मोठ्या स्टोअरच्या मालकापर्यंतचा प्रवास शक्य आहे.
हे मॉडेल आकर्षक वाटतं, पण हा एकमेव मार्ग आहे का? म्हणजे विणकरांची स्वतःची भूमिका काय आहे यात? स्रोतांमध्ये इतर मॉडेल्सबद्दल काही उल्लेख आहे का?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. Pratyush udyog samuh सारखे प्लॅटफॉर्म हे एक यशस्वी रीसेलर किंवा फ्रँचायझी मॉडेल आहे, बरोबर?
हां.
पण स्रोतांमध्ये इतरही मॉडेल्स दिसतात.
उदाहरणार्थ, काही तरुण डिझायनर्स थेट विणकरांसोबत काम करून स्वतःचे डायरेक्ट टू कन्झ्युमर म्हणजे D2C brands उभारत आहेत.
अच्छा, म्हणजे मधले दलाल वगळून.
अगदी. आणि त्यामुळे विणकरांना अधिक मोबदला मिळतो. आणि विणकरांचे स्वतःचे काही प्रयत्न?
हो, काही ठिकाणी विणकरांनी एकत्र येऊन स्वतःचे सहकारी गट म्हणजे कोऑपरेटिव्ह तयार केले आहेत. ते स्वतःच उत्पादन करतात आणि मार्केटिंग सांभाळतात.
ओके. या प्रत्येक मॉडेलचे फायदे आणि आव्हानं वेगवेगळी आहेत, पण या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे ही पारंपरिक कला आता नव्या व्यावसायिक रूपात पुढे येत आहे.
म्हणजे या वेगवेगळ्या मॉडेल्समध्ये एक गोष्ट समान आहे, ती म्हणजे आर्थिक स्वातंत्र्याचा मार्ग, विशेषतः महिलांसाठी. हाच मुद्दा मला सर्वात महत्वाचा वाटतो.
अगदी. याला जर आपण मोठ्या चित्रात पाहिलं तर याचे सामाजिक आणि वैयक्तिक फायदे खूप मोठे आहेत. सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे आर्थिक स्वावलंबन. अनेक महिला घर सांभाळून स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात आणि आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होऊ शकतात.
स्वतःच्या पायावर उभं राहू शकतात.
बरोबर.